परी अमृताते ही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. हा मराठी भाषेचा महिमा सबंध विश्वाला कथन करणारे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी पक्षी ही सुस्वरे अळविती, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगायत. हा पर्यावरणाचा मंत्र तुम्हाला आम्हाला एकविसाव्या शतकामध्ये समजायला तयार नाहीत. तो सतराव्या शतकाच्या प्रारंभीच ज्या संताला समजलाही आणि उमगलाही ते संतश्रेष्ठ तुकाराम महाराज. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी. हे शेतकऱ्याचं कर्मण्यवादी तत्वज्ञान कथन करणारे संतश्रेष्ठ सावता महाराज. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ही कीर्तनाची आणि ज्ञानाची सांगड घालणारे संतश्रेष्ठ नामदेव महाराज. जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडा रहन दो म्यान. या शब्दामध्ये व्यक्तीची ओळख जातीवरून न होता, जन्मावरून न होता ती कर्मावरून केली जावी हा संदेश देणारे संतश्रेष्ठ महात्मा कबीर. ज्या महामानवानं सबंध विश्वाला शांतीचा आणि करुणेचा महासंदेश दिला ते महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध. या मराठमोळ्या मुलखातला हर एक जवान जर पेटून उभा राहिला तर सबंध विश्वाला लाजविणारं स्वराज्य स्थापन करता येऊ शकतं. हा विश्वास मराठी मनामनात आणि मराठी मनगटात स्थापन करणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. ज्या माया माऊलीनं एक नव्हे तर दोन दोन छत्रपती घडविलेत त्या लोकमाता, राजमाता, राष्ट्रमाता जिजामाता मासाहेब. व ज्या महामानवानं आपल्या मनगटाच्या जोरावर आणि बुद्धीच्या सामर्थ्यावर, आई वडिलांच्या आशीर्वादाच्या आणि मार्गदर्शनाच्या शिदोरीवर, देवादिकांच्या श्रद्धेवर आणि मावळ्यांच्या साथीनं सबंध विश्वाला लाजविणारं स्वराज्य स्थापन केलं ते राजाधिराज महाराजोंके महाराज सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस सह्याद्रीचा जाणता राजा, महाराष्ट्राचा मान, हिंदुस्थानचा स्वाभिमान, विश्वाचा अभिमान राजा शिवछत्रपती shivajimaharaj. या मुलखातले दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज. ज्या महामानवानं शिक्षणाची गंगा सर्वसामान्यांच्या गावोगावी, सर्वसामान्यांच्या दारोदारीने, सर्वसामान्यांच्या घरोघरी नेऊन पोहोचविलीत ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले. ज्या माय माऊलीनं या भारत मातेच्या भूभागावरची पहिली स्त्री शिक्षिका, पहिली स्त्री आचार्या, पहिली स्त्री प्राचार्या, पहिली स्त्री अध्यापिका, पहिली स्त्री प्राध्यापिका इत्यादी विविध मानाची पदे भूषविलीत त्या ज्ञानज्योती सावित्रीमाई ज्योतिराव फुले, पहिल्या मुस्लिम स्त्री शिक्षिका फातिमाबी शेख, लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, शहीद भगतसिंह, चंद्रशेखर राजगुरू, अशफाकुल्ला खान, ज्या महामानवानं आपल्या बुद्धीच्या सामर्थ्यावर आणि लेखणीच्या जोरावर या तमाम भारताची घटना साकारली व ज्या घटनेवरती आजपर्यंत हा भारत देश जगला तगला ताटमानेनं उभा राहिला, ते घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून घाव गेले सांगून मला भीमराव या शब्दामध्ये क्रांतीची व्याख्या करणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज, संत भगवान बाबा यासह ज्या ज्या महामानवांनी आणि महामातांनी हा भारत देश प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले त्या त्या सर्व महामानवांना, त्या त्या सर्व महामातांना मी संजय गायकवाड समोर उपस्थित मराठमोळ्या नागरिकांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरात मानाचा मुजरा करतो. एकोणावीस फेब्रुवारी शिवजयंतीचा महोत्सव या निमित्तानं या कार्यक्रमासाठी उपस्थित या गावच्या प्रथम नागरिक सरपंच दुधेताई, या कार्यक्रमासाठी खास आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय police sub inspector Ratanji Doiphode, आमचे खास जीवच्छ कंठच्छ मित्र नागेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे आधार मंगेशजी तायडे, आमचे दुसरे अत्यंत जवळचे स्नेही पत्रकार महाराज गणेशजी माळी सर, पोलीस स्टेशनचे आमचे दुसरे सहकारी सन्माननीय किरणजी गंडे सर, साई घुगे, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले मुख्याध्यापक रायभान जाधव आणि ज्यांच्यामुळं तुमच्याशी बोलण्याचा हा योग या ठिकाणी येतो आहे ते माझे मित्र पोपटरावजी हिंगे सर आणि उपस्थित माता भगिनींनो आणि बांधवांनो. काही विशिष्ट गावे अशी आहेत, मी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी फिरत असतो, पण फार कमी गावं अशी आहेत की ज्या गावात गेलो की माणसाची छाती छप्पन्न इंचांची होते. आज मी जेव्हा धामणीमध्ये आलो आणि जेव्हा छत्रपती शिवरायांचं हे टोलेजंग उत्तुंग आणि उदात्त स्मारक पाहिलं तेव्हा माझी छाती सुद्धा छप्पन्न इंचांची झाली की वा, स्मारक असावं तर धामणीसारखं. हे केवळ स्मारक नाही, हा संदेश आहे, संदेश. जगामध्ये राजे किती झालेत सांगता येणार नाही, महाराष्ट्रामध्येही सांगता येणार नाही, हिंदुस्थानमध्येही सांगता येणार नाही, जगात तर नाहीच नाही. तीन प्रकारची राजे झाले असं मी म्हणेल. काही राजे जन्मानं राजे झालेत, काही राजांनी कर्तृत्वावरती राजेपण मिळवलं, स्वतःच्या बुद्धिमत्तेवरती क्षमतेवरती ते मिळवलं. काहींना ते बळजबरी लादल्या गेलं. यामध्ये सर्वात मोठा भरणा आहे तो जन्मानं मिळाल्याचा. हे राहिले राजे बाई आणि बाटलीमध्ये, आपल्याच धुंदीत आपल्याच मस्तीत, दंग आणि गुंग ऐशोआरामात राहिले. पण कर्तृत्ववान राजे जे आहेत, ज्यांनी स्वतःच्या क्षमतेवरती राजेपण मिळवलं, तेही राजे खूप मोठे आहेत. यादी मोठी आहे. अगदी राजा नळापासून राजा युधिष्ठिरांपर्यंत, राजा विक्रमादित्यांपासून राजा भोजपर्यंत. जगाचा इतिहास बघितला तर Alexander the Great, Napoleon Bonaparte, मोठी यादी आहे. पण जेव्हा जेव्हा मी या राजांच्या नावावरून नजर टाकतो तेव्हा माझ्या लक्षात येतं, सर्वात यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पूज्यवंत, प्रजावंत, शौर्यवंत, धैर्यवंत आणि सर्वात चारित्र्य संपन्न कोणता एकमेव राजा असेल तर तो राजा शिवछत्रपती shivajimaharaj आहे. म्हणून या शिवरायांची जयंती तुम्ही आम्ही साजरी करतोय. म्हणून खास या स्मारकासाठी ज्या ज्या मावळ्यांनी योगदान दिलेलं आहे या धामणी गावामध्ये भगवानजी डोके, संदीपजी काळे, पोपटरावजी इंगे, एकनाथजी डवणे, ज्ञानेश्वरजी निर्मळ, योगेश्वर योगेश निर्मळ, सुभाष सोनवणे, बाबूराव काळे, सुनील नरवडे, सोमीनाथ कुटे, सुदाम खरात आणि कचरू भालेराव. अगर आज ऊपर से छत्रपति शिवराय भी खुद देखते होंगे तो वह कहते होंगे कि आज भी मेरा मावला, आज भी मेरा सैनिक इन लोगों के रूप में यहाँ पे मौजूद है, यहाँ पे मौजूद है. ही प्रेरणा आहे, ही स्टिम्युलेशन आहे, मोटिव्हेशन आहे.